नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. समाज विकास विभाग, पुणे महानगरपालिका, जाहीर प्रकटन सन दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस. महिला व बाल कल्याण योजना, मागासवर्गीय कल्याणकारी योजना, युवक कल्याणकारी योजना, दिव्यांग कल्याणकारी योजना. या योजना अंतर्गत युवक, युवती, महिला, पुरुषांकडून खालील योजनांसाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहे. क्रमांक एक, मुख्य योजनाचा अंतर्गत येणाऱ्या योजनांचा विषय लाडकी लेक, मुलगी दत्तक योजना. तपशील: महिला बाल कल्याण योजना. मुलगी जन्मास आल्यानंतर एक वर्षाचे आत लाभ देणे येतो. या योजनेअंतर्गत पालकाने लोकसभाकडून सहभागातून जमा केलेली अथवा स्वतःची रक्कम रुपये दहा हजार व पुणे महानगरपालिकेची रक्कम रुपये वीस हजार असे एकूण रक्कम रुपये तीस हजार राष्ट्रीयकृत बँक, डाक विभागाकडील किसान विकास पत्र दीर्घ मुदतीची गुंतवणूक योजनेअंतर्गत योजनेमध्ये मुलीच्या नावे दाम दुप्पट योजनेत गुंतवण्यात येईल. तसेच या योजनेअंतर्गत फक्त एका मुलीनंतर कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया केली असल्यास पालकाने लोकसहभागातून अथवा स्वतःची जमा केलेली रक्कम रुपये दहा हजार व पुणे महानगरपालिकेचा हिस्सा रक्कम रुपये वीस हजाराच्या दुप्पट रक्कम चाळीस हजार असे एकूण रक्कम पन्नास हजार राष्ट्रीयकृत बँक, डाक विभागाकडील किसान विकासपत्र दीर्घमुदतीची गुंतवणूक योजनेमध्ये मुलीच्या नावे दामदुप्पट योजनेत गुंतवण्यात येईल. क्रमांक दोन, मुख्य योजनांचा अंतर्गत येणाऱ्या योजनांचा विषय विधवा महिलांना अर्थसहाय्य. तपशील: घरातील सर्व घरातील कर्त्या पुरुषाचे निधन झाल्यास त्याचे विधवा पत्नीस रुपये पंधरा हजार अनुदान एकदाच देण्याची योजना आहे. मृत व्यक्तीचे वय अठरा ते पासष्ट वर्षाच्या दरम्यान असावे. मृत्यू झाल्यानंतर दोन वर्षाच्या आत अनुदानाचा अर्ज सादर करणे बंधनकारक राहील. क्रमांक तीन, मुख्य योजनेच्या अंतर्गत येणाऱ्या योजनेचा विषय कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया केलेल्या कुटुंबांना प्रोत्साहनपर योजना. तपशील: मुलगा नसताना एक वा दोन मुलीवर कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया केलेली असल्यास एकच मुलगी असेल तर तिच्या नावे रक्कम रुपये दहा हजार व दोन मुली असतील तर प्रत्येकी रक्कम रुपये पाच हजार डाक विभागाकडील किसान विकास पत्र योजनेमध्ये गुंतवण्यात येतील. कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया केल्यानंतर एक वर्षाच्या आत सादर करावे आवश्यक आहे.
क्रमांक चार, मुख्य योजनेच्या अंतर्गत येणाऱ्या योजनांचा विषय माता रमाई स्वावलंबन योजनेअंतर्गत सर्व स्तरावरील विधवा, परित्यक्त्या परित्यक्ता, निराधार महिलांना प्राथमिक आरोग्य संगोपनकरिता अर्थसहाय्य. तपशील. माता रमाई स्वावलंबन योजनेअंतर्गत सर्व स्तरातील विधवा, परित परित्यक्ता, निराधार महिलांना प्राथमिक आरोग्य संगोपनकरिता दरमहा रुपये रक्कम एक हजार प्रमाणे वार्षिक रक्कम रुपये बारा हजार अर्थसहाय्य देण्यात येईल. मागासवर्गीय कल्याणकारी योजना. क्रमांक एक, मुख्य योजनेच्या अंतर्गत येणाऱ्या योजनांचा विषय व्यसनमुक्तीसाठी अर्थसहाय्य. तपशील. मागासवर्गीय कल्याणकारी योजना. पुणे मनपा हद्दीतील अठरा ते पंचेचाळीस वर्ष वयोगटातील व्यक्ती आपली पदार्थाच्या आहारी अंमली पदार्थाच्या आहारी गेल्यास त्यांना त्यापासून मुक्त करण्यासाठी शासनमान्य अथवा मान्यताप्राप्त व्यसनमुक्ती केंद्रात उपचारासाठी रुपये सात हजारपर्यंत अनुदान देण्यात येते. क्रमांक दोन, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे पंचवीसाव्या जयंतीनिमित्त माता रमाई भीमराव आंबेडकर योजनेअंतर्गत गवनी घोषित व शहरी गरीब योजनेतील पात्र ठरणाऱ्या विधवा निराधार महिलांसाठी प्राथमिक आरोग्य संगोपन करिता अर्थसहाय्य. तपशील. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे पंचवीसाव्या जयंती निमित्त माता रमाई भीमराव आंबेडकर योजनेअंतर्गत गवनी घोषित व शहरी गरीब योजनेतील पात्र ठरणाऱ्या विधवा निराधार महिलांसाठी प्राथमिक आरोग्य संगोपनकरिता दरमहा रक्कम रुपये एक हजार प्रमाणे वार्षिक रक्कम रुपये बारा हजार अर्थसहाय्य देण्यात येईल. क्रमांक तीन, मुख्य योजनांच्या अंतर्गत येणाऱ्या योजनांचा विषय झोपडी दुरुस्ती. तपशील. पुणे मनपा हद्दीतील नागरिकांना झोपडी दुरुस्तीसाठी रुपये दहा हजारपर्यंत अनुदान दिले जाते, फक्त मागासवर्गीयांसाठी. क्रमांक चार, वैयक्तिक नळ कनेक्शन. तपशील. पुणे मनपा हद्दीतील नागरिकांना नळ कनेक्शनसाठी रुपये पाच हजारपर्यंत अनुदान दिले जाते, फक्त मागासवर्गीयांसाठी. क्रमांक पाच, वैद्यकीय वैयक्तिक वीज कनेक्शन. तपशील. पुणे मनपा हद्दीतील नागरिकांना वीज कनेक्शनसाठी रुपये पाच हजार अनुदान दिले जाते, फक्त मागासवर्गीयांसाठी. क्रमांक सहा. वैयक्तिक शौचालय बांधणी तपशील. पुणे मनपा हद्दीतील नागरिकांना वैयक्तिक शौचालय बांधण्याकरिता रुपये पंधरा हजारपर्यंत अनुदान दिले जाते, फक्त मागासवर्गीयांसाठी. क्रमांक एक. मुख्य योजनांचा अंतर्गत येणाऱ्या योजनांचा विषय दिव्यांगांना स्वयंरोजगारासाठी अर्थसहाय्य. तपशील. दिव्यांग कल्याणकारी योजना. पुणे मनपा हद्दीतील अपंगांना दिव्यांग स्वयंरोजगारासाठी करण्यासाठी रुपये वीस हजार अर्थसहाय्य अथवा कोटेशनमधील रुपये वीस हजार पेक्षा कमी असल्यास जी रक्कम कोटेशनमध्ये नमूद आहे तेवढी रक्कम अनुदान म्हणून देण्यात येईल. क्रमांक दोन. अपंग दिव्यांग व्यक्तींना अल्पकालीन व्यवसाय प्रशिक्षण घेण्यासाठी अर्थसहाय्य. तपशील. ज्या अपंग दिव्यांग व्यक्तींना समाज विकास विभागामार्फत सुरू असलेल्या व्यवसाय प्रशिक्षण संस्थेवर प्रशिक्षण मिळणार नाही, मात्र त्यांनी अशा खास पर प्रशिक्षण देणाऱ्या देण्यात येईल. देणाऱ्या रुपये दहा हजार किंवा संस्थेचा प्रशिक्षणासाठी असणारा असणारी फी या पैकी जी रक्कम कमी असेल ती प्रशिक्षण खर्चापोटी देण्यात येईल. तीन. अपंग दिव्यांग विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणासाठी किंवा तांत्रिक कोर्ससाठी अर्थसहाय्य. तपशील. जे अपंग दिव्यांग विद्यार्थी इयत्ता दहावी व इयत्ता बारावी नंतर तांत्रिक, वैद्यकीय, इंजिनिअरिंग, व्यवसाय, व्यवस्थापकीय, संगणकीय किंवा इतर उच्च शिक्षणासाठी किंवा विद्यापीठ मान्यता प्राप्त तांत्रिक कोर्सला प्रवेश घेतील अशा अपंग निसमर्थ विद्यार्थ्यांना त्यांच्या शैक्षणिक कालावधीपर्यंत दरवर्षी रुपये वीस हजार अर्थसहाय्य दिले जाईल. तसेच ज्या संस्थेत प्रवेश घेतला असेल ती संस्था शासनमान्य असणे बंधनकारक राहील. क्रमांक चार. अंध, अपंग, निसमर्थ, विकलांग, मूकबधीर व्यक्तींना कृत्रिम अवयव घेण्यासाठी योजना. तपशील. अंध, अपंग, दिव्यांग, विकलांग, मूकबधीर व तत्सम अपंग दिव्यांग व्यक्तींना आपले दैनंदिन काम करताना उपयोगी पडणारे कृत्रिम साधनांसाठी रुपये तीस हजारपर्यंत अर्थसहाय्य देण्यात येईल. अनुदान घेऊन तीन वर्ष पूर्ण झाली असल्यास आवश्यकतेप्रमाणे अर्थसहाय्याचा लाभ घेता येईल. क्रमांक पाच, महापालिका क्षेत्रातील मतिमंद व्यक्तींचा सांभाळ करणाऱ्या महापालिका हद्दीतील नोंदणीकृत स्वयंसेवी संस्थेस अथवा मतिमंद व्यक्तीच्या पालकास अर्थसहाय्य. तपशील: पुणे महानगरपालिका परिसरात वास्तव्य असलेल्या किमान पंचवीस मतिमंद व्यक्तीचा सांभाळ करण्याकरिता नोंदणीकृत स्वयंसेवी संस्थेत प्रति मतिमंद व्यक्तीकरिता रुपये चोवीस हजार वार्षिक अर्थसहाय्य अदा करण्यात येईल अथवा महापालिका हद्दीतील वास्तव्य असणाऱ्या मतिमंद व्यक्तीच्या पालकास आपल्या पाल्याचा पालनपोषण करण्याकरिता एकूण रक्कम रुपये चोवीस हजार वार्षिक अर्थसहाय्य अदा करण्यात येईल. तसेच मतिमंद या प्रकारे प्रकारच्या व्यक्तीमध्ये आजाराचे प्रमाण दहा टक्के ते एकोणचाळीस टक्के असल्यास त्यांना दरमहा रक्कम रुपये दोन हजारप्रमाणे वार्षिक रक्कम रुपये चोवीस हजार अर्थसहाय्य देण्यात येईल. क्रमांक सहा, दिव्यांग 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 अव्यंग व्यक्तीच्या विवाहासाठी अर्थसहाय्य. तपशील: किमान चाळीस टक्के किंवा त्यापेक्षा जास्त दिव्यांगत्व असलेल्या दिव्यांग वधू किंवा वराने दिव्यांगत्व नसलेल्या वधू किंवा वराशी विवाह केल्यास अथवा दिव्यांग नसलेल्या वधू किंवा वराने दिव्यांग असलेल्या वधू किंवा वराशी विवाह केल्यास किंवा दिव्यांगत्व असलेल्या दिव्यांग वधू किंवा वराने दिव्यांगत्व असलेल्या वधू किंवा वराशी विवाह केल्यास विवाहासाठी रुपये रक्कम तीस हजार एकदाच अर्थसहाय्य देण्यात येईल. विवाहाच्या तारखेपासून एक वर्षाच्या आत अर्ज सादर करणे आवश्यक आहे. क्रमांक सात, दिव्यांग व्यक्तींनी स्थापित केलेल्या कला पथकास वाद्य खरेदीसाठी अर्थसहाय्य. दिव्यांग व्यक्तींनी स्थापित केलेल्या कला पथकास रुपये रक्कम रक्कम रुपये पन्नास हजारापर्यंत एकदाच अर्थसहाय्य देण्यात देण्यात येईल. कला पथकामध्ये किमान पाच सदस्य असणे आवश्यक आहे. क्रमांक आठ, दिव्यांग व्यवसाय गटांनी सुरू केलेल्या व्यवसायाच्या वृद्धीकरिता अर्थसहाय्य. व्यवसाय वृद्धी होण्याकरिता भांडवली खर्चासाठी रक्कम रुपये पंचवीस हजारपर्यंत अर्थसहाय्य देण्यात येईल. दिव्यांग बचत गटातील पाच सदस्यांनी एकत्र येऊन व्यवसाय गट स्थापना केला असणे आवश्यक आहे. क्रमांक नऊ, दिव्यांग व्यक्तींना वार्षिक अर्थसहाय्य. पुणे मनपा हद्दीतील राहणाऱ्या हद्दीतील कार्यात्मक क्रियात्मक एकवीस प्रकारच्या दिव्यांगत्व व्यक्तींना दरमहा खालीलप्रमाणे अर्थसहाय्य देण्यात येईल. एक, चाळीस टक्के ते साठ टक्के दिव्यांगत्व असलेल्यांना दरमहा रु रक्कम रुपये पंचवीसशे प्रमाणे वार्षिक रक्कम रुपये तीस हजार. दोन, एकसष्ट टक्के ते ऐंशी टक्के दिव्यांगत्व असलेल्यांना दरमहा रक्कम रुपये तीस तीन हजार प्रमाणे वार्षिक रक्कम रुपये छत्तीस हजार. तीन, एक्क्याऐंशी टक्के ते शंभर टक्के दिव्यांगत्व असलेल्यांना दरमहा रक्कम रु रुपये पस्तीसशे प्रमाणे वार्षिक रक्कम रुपये बेचाळीस हजार. चार, थॅलेसेमिया व कुष्ठपीडित दहा टक्के ते एकोणचाळीस टक्के यांना दरमहा रक्कम रुपये दोन हजार प्रमाणे वार्षिक रक्कम रुपये चोवीस हजार अर्थसहाय्य देण्यात येईल. क्रमांक दहा, कुष्ठपीडित व शंभर टक्के अतितीव्र अपंग निसमर्थ व्यक्तीकरिता वार्षिक अर्थसहाय्य योजना. महापालिका हद्दीतील अठरा वर्ष पूर्ण व त्यापुढील वयाच्या कार्यात्मक क्रियात्मक अपंगत्व निसमर्थ असलेल्या कुष्ठपीडित व शंभर टक्के अतिरिक्त अतितीव्र अपंग निसमर्थ व्यक्तीस वार्षिक रक्कम रुपये बारा हजार अर्थसहाय्य देण्यात येईल. एक, तृतीयपंथी यांना विविध व्यावसायिक प्रशिक्षण देणे. युवक कल्याणकारी योजना. पुणे महानगरपालिका हद्दीतील तृतीयपंथी यांना विविध व्यावसायिक प्रशिक्षण देण्यात येईल. दोन, तृतीयपंथी यांना स्वयंरोजगारासाठी अनुदान देणे. एकदाच रुपये रक्कम रुपये दहा हजारपर्यंत अथवा सादर केलेल्या कोटेशनमधील रुपये रक्कम रुपये दहा हजारपेक्षा कमी असल्यास जी रक्कम कोटेशनमध्ये नमूद आहे तेवढी रक्कम अनुदान म्हणून देण्यात येईल. तीन, वयोमर्यादा पंचेचाळीस व त्यापुढील तृतीयपंथी योजना प्राथमिक आरोग्य संगोपनकरिता दरमहा अर्थसहाय्य देणे. वयोमर्यादा पंचेचाळीस व त्यापुढील तृतीयपंथी यांना प्राथमिक आरोग्य संगोपनकरिता दरमहा रक्कम रुपये एक हजारप्रमाणे वार्षिक रक्कम रुपये बारा हजार अर्थसहाय्य देण्यात येईल व सदर अर्थसहाय्य आर टी जी एस द्वारा बँक खात्यामध्ये जमा करण्यात येईल. वरील मागासवर्गीय कल्याणकारी योजनेतील क्रमांक तीन ते सहावी अंमलबजावणी क्षेत्रीय कार्यालयामार्फत केली जाईल. उपरोक्त योजनांचे अर्ज दिनांक आठ एप्रिल दोन हजार पंचवीस ते तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत ऑनलाईन पद्धतीने D B T dot P M E dot government dot in या संकेतस्थळावरती भरण्यात यावेत. तसेच याबाबत तपशील व अटी व शर्ती या पुणे मनपाच्या D B T dot P M E dot government dot in या संकेतस्थळावरती भरण्यात यावे. अधिक माहितीसाठी संपर्क क्रमांक एक आठ शून्य शून्य एक शून्य तीन शून्य दोन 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 या टोल फ्री क्रमांकावर संपर्क साधावा. स्वाक्षरी नितीन उदास, उपआयुक्त, समाज विकास विभाग, पुणे महानगरपालिका. जाहिरात दिनांक आठ एप्रिल दोन हजार पंचवीस. धन्यवाद.